Pachora शहरातील व तालुक्यात दिनांक अकरा जून रोजी पडलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून रात्रीपासून वीज वितरण व्यवस्था कोलमडली आहे. यामुळे नगर परिषद कर्मचारींसह वीज वितरण कर्मचारी आणि अधिकारी यांनी जिकरीने वीज वितरण व्यवस्था सुरळीत करण्यासाठीचे प्रयत्न केले असून त्या त्यांच्या कार्याला सलाम ठोकत दुसऱ्या दिवशीही म्हणजे आज बंद असलेली वीज सुरळीत होण्यासाठी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी देखील आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास मदत कार्यामध्ये सहभाग नोंदवला आहे. महसूल विभागाचे कर्मचारी यांनी बऱ्याच ठिकाणी शेतात जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे केले आहेत, तर ग्रामीण भागात घरांचे देखील पंचनामे केले आहेत. Pachora शहरातील मध्यवर्ती भाग पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय, उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालय, तहसील कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय या साऱ्यांची वीज तब्बल वीस तासांपासून गुल होती. त्याचे कारण ग्रामीण रुग्णालयाचे भले मोठे निंबाच्या झाडाची एक फांदी वीज वितरणाच्या तारांमध्ये अडकल्यामुळे सकाळपासून भली मोठी कसरत वीज वितरण कर्मचारी यांना करावी लागत होती. त्यातच या विभागाचे लाईनमन अमोल राजपूत यांनी स्वतःच्या पैशांची पदरमोड खर्च करून त्यांनी तात्काळ क्रेनचा वापर करून त्या ठिकाणी नगर परिषदेचे आपत्कालीन विभागाचे कर्मचारी आबा पाटील, राजेंद्र भोसले यांनी स्वतः कटर मशीनने सदरचे झाड कापल्यामुळे शहरातील मध्यवर्ती भागातील वीज पुरवठ्याचा अडथळा दूर झाला. भूमी अभिलेख सह इतर शासकीय कार्यालयाच्या ठिकाणी मोबाईलच्या बॅटरी उजेडात कर्मचारी यांनी आजचे कामकाज केले. या वादळी पावसामुळे किती नुकसान झाले याचा आकडा अद्यापर्यंत मिळू शकला नाही. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.